सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नातून संगमनेर तालुक्यातील 84,930 शेतकऱ्यांना 128 कोटी 98 लाख रुपयांचा पीक विमा मंजूर झाला असल्याची माहिती सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. याबाबत दिलेल्या पत्रकात थोरात यांनी म्हटलं आहे, आमदार थोरात यांनी संगमनेर तालुक्यातील 84,930 शेतकऱ्यांना खरीप हंगाम पीक विम्यासाठी पाठपुरवठा केला होता. त्यातून प्रधानमंत्री पीक विमा योजनेमधून 2023 मधून ahmednagar जिल्ह्यातून सर्वाधिक पीक विमा हा संगमनेर तालुक्याला मंजूर झाला आहे. शेवगाव शहरात ठिकठिकाणी असलेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे शहर बकाल होत असल्याचे चित्र दिसून येत असून मुख्य बाजारपेठेतील रस्ते तसेच नागरी वस्तीतील परिसर ठिकठिकाणच्या मोकळ्या जागांनी गटारेंचे स्वरूप धारण केले आहे. अनेक ठिकाणी साचलेल्या पाण्यामुळे नागरिकांना येण्या जाण्यासाठी देखील मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शिर्डी शहरामध्ये साकार होणाऱ्या श्री साईबाबांच्या जीवनावरील थीम पार्कसाठी राज्य सरकारने वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. शहराच्या विकासासाठी नगर परिषदांना वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून निधी दिला जातो. शिर्डी नगर परिषदेच्या माध्यमातून शहरात येणाऱ्या लाखो भाविकांसाठी लेझर शो आणि थीम पार्क निर्माण करण्याची संकल्पना महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी कार्यान्वित केली आहे. यासाठी राज्य सरकारकडून निधी उपलब्धतेसाठी प्रस्ताव दाखल केला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही थीम पार्क आणि लेझर शो करता निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली होती. मंत्री विखे पाटील यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुरवठ्यामुळे शिर्डी शहराकरता नगर विकास विभागाने वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याने शहरात थीम पार्क आणि लेझर शो निर्माण करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दुधाला 40 रुपये हमी भाव मिळावा यासाठी कोतुळ येथून निघालेल्या शेतकरी ट्रॅक्टर रॅली संगमनेर शहरातील विश्रामगृहासमोर आल्यानंतर दूध उत्पादक मोर्चेकरांनी पुणे नाशिक मार्गावर शेण ओतून आपला निषेध नोंदवला. यावेळी शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा मांडत दुधाला 40 रुपये भाव देण्याची मागणी केली. महायुतीच्या उमेदवारीसाठी अनुराधा नागवडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन केले. आता महायुतीला चेकमेट देण्यासाठी महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार राहुल जगताप यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत ऑगस्ट महिन्यात विजय संकल्प मेळावा घेण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहे. पवार काका पुतण्याच्या हालचालींवर इतर पक्षांच्या नेत्यांनी कॅमेरे लावले आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महिलांच्या सक्षमीकरणासाठी जनसेवा फाउंडेशनच्या योजना आहे. यामध्ये महिलांनी सक्रिय सहभाग घ्यावा. टाकाऊपासून टिकाऊ तंत्रज्ञानाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. सुकलेल्या फुलांपासून बनवलेल्या वस्तूंना मोठी बाजारपेठ सध्या उपलब्ध आहे. प्रशिक्षणातून उत्पादित वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाईल. यासाठी महिलांनी पुढाकार घ्यावा असे प्रतिपादन शालिनीताई विखे पाटील यांनी केले आहे. केंद्र सरकारने आणलेल्या भेदभावपूर्ण अग्निपथ योजना तातडीने रद्द करावी या मागणीसाठी क्रांतीवीर भगतसिंग ब्रिगेड संलग्न इंकलाबी नौजवान सभेच्या वतीने देशव्यापी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर येथील प्रशासकीय भवन येथे तीव्र निदर्शने करण्यात आली. देशाचे संरक्षण मंत्री यांच्या नावाने निवेदन देण्यात आले. निवासी नायब तहसीलदार राजेंद्र वाकचौरे यांनी हे निवेदन स्वीकारले. खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रयत्नामुळे बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तू मालाची विक्री करण्यासाठी रिलायन्स मॉलमध्ये स्वतंत्र टेबल उपलब्ध करून देण्यात आला असून राहुरी तालुक्यातील बचत गटांनी या संधीचा फायदा घेऊन आपण उत्पादित केलेला माल रिलायन्स मॉलमध्ये विक्रीसाठी घेऊन यावा असे आवाहन माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी केले. मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सेंटर व सामाजिक अभियान यांच्या संयुक्त विद्यमान योगा हॉलमध्ये महिलांविषयी कायदा, त्यांचे हक्क व अधिकार यांविषयी जनजागृती कार्यक्रम नुकताच पार पडला. त्यावेळी अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. काल मंगळवारी केंद्र सरकारने आपला आगामी कार्यकाळातील पहिले आर्थिक बजेट सादर केले. यामध्ये विविध योजना समाजातील विविध घटकांसाठी नियोजन करण्यात आले. परंतु काल सादर झालेल्या आर्थिक बजेटमधून ahmednagar ला काहीच मिळाले नाही. जे अपेक्षित होते याबाबत कोणतीही तरतुदी केलेली नाही. त्यामुळे आता या अर्थसंकल्पावर जिल्ह्यातून संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहे. याबाबत राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. अर्थसंकल्पात प्रधानमंत्री आवास ग्राम सडक योजनेचा चौथा टप्पा, ग्रामीण भागात पोस्ट बँकेच्या 100 शाखा आणि प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या माध्यमातून 1 कोटी घरांना 300 युनिटपर्यंत मोफत वीज देण्याची केलेली तरतुदी ग्रामीण भागाला दिलासा देणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. शेवगाव तालुक्यातील लाडजळगाव येथील एका एजंटनं शेअर मार्केट ट्रेडिंगच्या नावाखाली अनेकांना गंडा घातल्याचे समोर आले आहे. यामुळे संबंधित एजंट त्यांच्या विरोधात 1.5 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवीण विक्रम बुधवंत यांनी एजंट वैभव ज्ञानेश्वर कोकाटे यांच्या विरोधात ही फिर्याद दिली. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू झाला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.